पैलवान प्रशांत शिंदे, जाकणगावचा पोरगा, जाकणगावचा, ज्यानं महेंद्र गायकवाडला त्या मेनीच्या मैदानात. हो हो, जरा एक मिनिट ऐका, जरा ऐका. सातारा जिल्ह्याचा पोरगा, जाकणगाव गरीबागरचा पोरगा आणि या गरीबागरच्या पोरानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदचं मेडल आणलं सातारा जिल्ह्याला प्रशांत शिंदेला. जरा टाळ्या करा की प्रशांत शिंदेला. भोसले आयुष्याला हिंदुस्थानला आव्हान दिलं. हिंदुस्थानला मारुती माने अगोदर तिथल्या पैलवानावर चार हात करायला लागले आणि मग मारुती माने नावाचा सूर्य कुस्ती क्षेत्रावर उगवला. कुणा कुणावर कुस्ती झाल्या? नाथा पवारावर कुस्ती झाली, लक्ष्मण काकतींवर कुस्ती झाली, बस्तिंग करजगींवर कुस्ती झाली आणि शेवटचा नाव उरलं होतं मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर. आणि 6 मार्च 1965 ला कुस्ती ठरली खासबाग मैदानला. त्या तालमीचं एक पोरगा हात आलेला आहे. प्रशांत शिंदे.